अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष म्हणजे दुसऱ्यांदा राष्ट्राध्यक्ष झाल्यापासून Donald Trump यांच्या नाकात वारं शिरलंय का डोक्यात हवा गेलीये माहीत नाही. एखाद्या माथेफिरूप्रमाणे निर्णय घेत आहेत, एवढे की त्यांच्यावर आता अमेरिकेतले अर्थतज्ञ सुद्धा टीका करायला लागले. अमेरिकी जनतेमध्ये रोष होता इथपर्यंत ठीक होतं, पण आता तज्ज्ञ मंडळींना देखील ट्रम्प यांचं वागणं हे मूर्खपणाचं वाटायला लागलंय. मागच्या काही दिवसांपासून अतार्किक असे निर्णय होत आहेत, विशेषतः भारताच्या बाबतीतले. आधी पंचवीस टक्के, मग रशियाकडून तेल खरेदी करतो म्हणून पन्नास टक्के, त्यात पुन्हाही तेल खरेदी करायची नाही म्हणून दबाव वगैरे. हे म्हणजे अगदीच बालिशपणा झाला. जसं जसं ट्रम्प यांचं वय वाढत चाललंय ना, तसतसा त्यांच्यातला बालिशपणा हा सुद्धा कमालीचा वाढत चाललेला आहे. त्यांच्या याच वर्तनाविषयी चिंता व्यक्त करण्यात आलेली आहे खुद्द अमेरिकेमधून. Donald Trump यांचं भारताच्या बाबतीतलं धोरण, अमेरिकन अर्थतज्ञांनी ट्रम्प यांची काढलेली पिसं आणि स्वतःच्याच देशाला कसं अडचणीत आणतायत ट्रम्प, यावरती हा व्हिडिओ असणार आहे. पूर्ण पहा, कमेंट करा आणि शेअर सुद्धा करा. नमस्कार, मी प्रदीप. मूड फ्रेश करणाऱ्या Marathi Mood मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. भारत आणि अमेरिकेतला तणाव हा दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे आणि याला सर्वस्वी जबाबदार आहेत Donald Trump. आपण फार अमेरिकेच्या हिताचे निर्णय घेत आहोत, रेसिप्रोकल टॅरिफ अमेरिकेच्या फायद्याचा आहे असं कौतुक म्हणजे स्वतःचंच कौतुक करून स्वतःचीच पाठ थोपटून घेत आहेत Donald Trump. पण कोलंबिया विद्यापीठाचे अर्थतज्ञ आणि संयुक्त राष्ट्राचे माजी सल्लागार jeffrey sachs यांनी ट्रम्प यांच्या टॅरिफ धोरणावरती कठोर शब्दांमध्ये टीका केलेली आहे. ट्रम्प यांचा हा निर्णय अमेरिकेच्या इतिहासातला अत्यंत मूर्खपणाचा असल्याची जाणीव jeffrey sachs यांनी करून दिली आहे. यामुळे भारताच्या अमेरिकेवरच्या विश्वासाला तडे गेलेत असं त्यांचं मत आहे. म्हणजे उद्या जरी ट्रम्प यांनी टॅरिफ धोरण मागे घेतलं तरी जो विश्वास गमावलेला आहे तो परत कधीच येणार नाही असा त्यांच्या म्हणण्याचा अर्थ आहे. मागेही त्यांनी काही मोलाच्या गोष्टी सांगितल्या होत्या, जसं की चीनवरचं अमेरिकेचं जे काही अवलंबित्व आहे ते कमी करायचं असेल तर भारताला जास्त महत्त्व द्यायला हवं, भारतासोबतचे जे काही संबंध आहेत ते सुधारायला हवेत असं त्यांचं मत होतं. पण होतंय सगळं उलटच. ट्रम्प यांनी उलटसुलट निर्णय घेण्याचं आपलं धोरण जे काही आहे ते कायम ठेवलेलं आहे. रिपब्लिकन नेत्या nikki haley यांची प्रतिक्रिया या बाबतीत बोलकी आहे. त्या काय म्हणतात बघा, या मुक्त जगाला कम्युनिस्टांच्या चीनप्रमाणे लोकशाही भारताचा उदय हा अजिबात धोका देत नाही. चीनला तोंड देण्यासाठी अमेरिका आणि भारत यांच्यातली भागीदारी ही गरजेची आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे.
एकतर भारतासोबतचे संबंध म्हणजे अमेरिका आणि भारत हे संबंध सुधारायला खूप वेळ लागला. आता असले निर्णय घेऊन ते बिघडवू नयेत असा त्यांच्या प्रतिक्रियेचा एकूणच अर्थ आपल्याला सांगता येऊ शकतो. यासोबतच अमेरिकेचे ज्येष्ठ काँग्रेस सदस्य ग्रेगरी मिक्स, भारतीय अमेरिकन पत्रकार आणि राजकीय तज्ज्ञ फरीद झकारिया आणि अजून कितीतरी तज्ज्ञांनी ट्रम्प यांच्या धोरणांची चिरफाड केलेली आहे. परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांचं या बाबतीतलं जे काही निवेदन आहे ते ऐकण्यासारखं आहे. मॉस्कोमध्ये भारत रशिया द्विपक्षीय संबंध आणि व्यापाराबद्दल त्यांनी काय म्हटलंय ते ऐकूया.
Today's meeting uh, gives us uh, an occasion to uh, discuss our political relationship as well, uh, but also to review our bilateral ties. Uh, so I look forward to an exchange of views on the on politics, on trade, on uh, economic investment, defense, science and technology, and of course, people-to-people exchanges.
Bharat रशियाकडून तेल खरेदी सुरूच ठेवणार आहे. प्रत्येक देशाला आपलं हित जपण्याचा अधिकार आहे, हा संदेश देखील या निमित्ताने भारताने दिलेला आहे. रशियाकडून तेल खरेदी करतो म्हणून ट्रम्प यांनी म्हणजेच अमेरिकेनं भारतावरती पन्नास टक्के टॅरिफ लावलंय. पण तुम्हाला माहिती आहे का, भारताने रशियाकडून तेल खरेदी करावी यासाठी अमेरिकेनंच प्रोत्साहन दिलं होतं ते. हो, हे खरंय. रशियाकडून तेल खरेदी करून जागतिक ऊर्जा बाजारपेठ स्थिर करायला भारताने मदत करावी ही अमेरिकेचे माजी अध्यक्ष जो बायडन यांच्या रिपब्लिकन सरकारची भूमिका होती. आता सरकार जरी बदललं असलं तरी अमेरिकेची ही भूमिका कशी बदलू शकते हे समजण्यापलीकडे. जयशंकर यांनीही नेमका हाच मुद्दा उपस्थित केलेला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे भारत काही फक्त रशियाकडून तेल खरेदी करतो असं नाहीये, तर अमेरिकेकडून सुद्धा भारत तेल खरेदी करतो. युद्धखोर रशियाला भारतामुळे पाठबळ मिळतोय हा जो काही दावा अमेरिका करतोय तो अगदीच पोकळ वाटतो, कारण भारतापेक्षा चीन हा रशियाकडून जास्त तेल खरेदी करतो. पण अमेरिकेची चीनवरती वक्रदृष्टी ठेवण्याची अजिबात हिंमत नाहीये. अजून एक गोष्ट म्हणजे भारत हा एल एन जी म्हणजेच लिक्विफाईड नॅचरल गॅसचा मोठा खरेदीदार नाहीये. उलट युरोपियन युनियन या बाबतीत मोठे भागीदार आहेत, ते आपल्यापेक्षा पुढे आहेत. मात्र असं असूनही निर्बंध मात्र भारतावरतीच लादण्यात आलेले आहेत. हा सगळा उलटा कारभार एक दिवस ट्रम्प यांच्या अंगलट येईल असं वाटायला लागलंय, कारण सध्या ते टीकेचे धनी ठरलेले आहेत. आणि मगाशीच म्हटलं तसं जनता रस्त्यावर उतरली इथपर्यंत ठीक होतं, पण आता अर्थतज्ञ सुद्धा ट्रम्प यांच्या धोरणांवरती टीका करायला लागलेले आहेत आणि हा विषय गंभीर बनत चाललेला आहे. तुम्हाला माहिती आहे, अजून एक डोकं फिरवणारा निर्णय ट्रम्प यांनी घेतलाय व्हिसाच्या बाबतीतला, अगदी लेटेस्ट आहे. काय नेमका तो वाद आपण सविस्तर बघूया.
ट्रम्प प्रशासनाने व्हिसा नियम अजून कडक केलेले आहेत. जवळपास पाच पूर्णांक पाच कोटी व्हिसाधारकांची तपासणी ही सुरू करण्यात आलेली आहे. अमेरिकेने जी नियमावली ठरवली आहे त्याचं उल्लंघन झालं तर व्हिसा रद्द करण्याची धमकी सुद्धा देण्यात आलेली आहे. दोन हजार पंचवीस मध्ये सहा हजार विद्यार्थी व्हिसा हे रद्द करण्यात आलेले आहेत आणि याचा मोठा फटका हा भारतीय विद्यार्थ्यांना बसलाय. आता नवीन स्टुडंट व्हिसा आणि त्या बाबतीतले इंटरव्ह्यूज हे थांबवण्यात आलेले आहेत. साहजिकच भारतीय विद्यार्थ्यांना अमेरिकेमध्ये शिक्षण घेणं हे कठीण बनत चाललेलं आहे. जे एच वन बी व्हिसाधारक आहेत त्यांना निर्वासनाच्या सूचना मिळत आहेत. भारतीय व्यावसायिकांना लक्ष्य केलं जाते. काय तर म्हणे हे सगळं ट्रम्प यांच्या अमेरिका फर्स्ट या धोरणाचा भाग आहे. पण आता हा जो काही एच वन बी व्हिसा आहे तो नेमका काय प्रकार आहे ते जरा सविस्तर बघूया. एच वन बी हा एक नॉन इमिग्रंट म्हणजेच अस्थायी व्हिसा आहे, जो युनायटेड स्टेट्समधल्या एम्प्लॉयर्सना विशेष व्यवसायांमध्ये तात्पुरते परदेशी कामगार ठेवण्याची परवानगी देतो किंवा मुभा देतो. या व्हिसाद्वारे धारकाला अमेरिकेमध्ये विशिष्ट कामासाठी तात्पुरते राहण्याची परवानगी मिळते, म्हणजे कायमस्वरूपी निवासाची यामध्ये व्यवस्था नाहीये. पण असे व्हिसा ज्यांना मिळालेत ना ते ग्रीन कार्डसाठी पाठपुरावा करू शकतात, म्हणजेच कायमस्वरूपी राहण्यासाठी अर्ज करू शकतात. किमान पदवीधारक म्हणजेच ग्रॅज्युएट झालेल्यांनाच या संदर्भातला जो अर्ज आहे तो करता येतो. दरवर्षी अमेरिकेमध्ये जवळपास पासष्ट हजार व्हिसा लॉटरी पद्धतीने वितरित केले जातात. त्यापैकी वीस हजार अमेरिकन संस्थेतून पदव्युत्तर पदवी म्हणजेच पोस्ट ग्रॅज्युएट किंवा त्याहून अधिक पदवी असलेल्या अर्जदारांसाठी राखीव असतात. या व्हिसाधारकांमध्ये भारतीयांचं प्रमाण हे सर्वाधिक आहे आणि हाच मुद्दा डोकेदुखीचा ठरलेला आहे. अशा व्हिसाधारकांची कठोर तपासणी आता अमेरिका करणार आहे. मागे आपल्याला माहिती आहे जवळपास एकशे चार भारतीयांना साखळ दंडाने बांधून अमानवीय पद्धतीने मायदेशी पाठवण्यात आलं होतं. आता एच वन बी व्हिसाधारकांची चाचपणी सुरू करण्यात आलेली आहे. हे सगळं बघता यातून भारतीयांना वगळणं हाच उद्देश अमेरिकेचा जो काही आहे तो दिसून येतोय. पण असल्या मूर्खपणाच्या निर्णयाचा फटका अमेरिकेलाच बसतोय असं तिथल्याच अर्थतज्ञांचं मत आहे. भारताची भूमिका या बाबतीत स्पष्ट आहे. जे प्रश्न उपस्थित करण्यात आलेले आहेत त्याची तर्काधारित उत्तरं अमेरिकेनं देणं हे अपेक्षित आहे. भारताच्या वेगानं विस्तारणाऱ्या अर्थव्यवस्थेला खीळ बसावी हा उद्देश म्हणजे अमेरिकेचा हा जो काही उद्देश आहे तो स्पष्टपणे आपल्याला दिसून येतो. पण रशिया असो की एकूणच ब्रिक्स देश भारताच्या बाजूने खंबीरपणे उभे आहेत.
अमेरिकेची भारताच्या बाबतीतली आकसाची भूमिका ही आता उघडी पडलेली आहे अख्ख्या जगासमोर आणि याचे परिणाम हे अमेरिकेलाच भोगावे लागणार आहेत. ट्रम्प यांची अडीच वर्ष अजून बाकी आहेत. कोरोनाचा काळ आपण झेलला, म्हणजेच त्याच कोरोनासारखा एक वाईट काळ म्हणून या सगळ्याला झेलणं, सहन करणं किंवा त्यांच्या धोरणांना ताकदीनं विरोध करणं हे भारतासह इतर देशांच्या हाती आहे. यावर आम्ही सविस्तर व्हिडिओ सुद्धा बनवलेला आहे. बघितला नसेल तर Marathi Mood या आमच्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन तो नक्की बघा. या सगळ्या बाबतीत तुम्हाला काय वाटतं? अमेरिकेतून हा व्हिडिओ पाहत असाल तर तिथले तुमचे अनुभव नेमके काय आहेत? ट्रम्प सरकारविरोधात कसं वातावरण आहे अमेरिकेमध्ये, हे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. या व्हिडिओमध्ये इतकंच. जय हिंद, जय महाराष्ट्र.